फडणवीस साहेब, शेतकऱ्यांच्या मालाला दर द्या, नाहीतर लग्नासाठी मुलगी शोधून द्या. भंडाऱ्यातील तरुणाचं अनोखं आंदोलन. मुख्यमंत्री फडणवीस साहेब, शेतकऱ्यांच्या शेतीमालाला योग्य भाव द्या, अन्यथा लग्नासाठी तुम्हीच मुली शोधून द्या, अशा आशयाचे बॅनर हातात घेऊन भंडाऱ्यात तरुणांनी अभिनव आंदोलन केले. या अभिनव आंदोलनाची भंडाऱ्यात जोरदार चर्चा सुरू आहे. दिवाळीनंतर लग्नसराई जोरदार सुरू आहे, मात्र शेतकऱ्यांच्या मुलांना पाच ते दहा एकर शेती असून सुद्धा लग्नासाठी मुलगी दाखवायला किंवा द्यायला कोणीही तयार नाही, कारण शेतकऱ्यांच्या कोणत्याही शेतमालाला भाव नसल्यामुळे कोणीच आपली मुलगी शेतकरी मुलांना द्यायला तयार नाही. त्यामुळे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendrafadnavis यांना विनंती आहे की एकतर आमच्या शेतमालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्यांच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या. ज्या दिवशी तुम्ही आम्हा शेतकऱ्यांच्या मालाला योग्य तो भाव द्याल त्या दिवसापासून शेतकऱ्यांचे सर्व प्रश्न सुटतील आणि प्रत्येक मुलीच्या बापाला वाटेल की आता शेतकऱ्याला शेती परवडते, तेव्हा ते आपल्या मुलीचा हात शेतकऱ्यांच्या मुलाच्या हातात देतील, असंही तरुणांनी म्हटलेलं आहे.
शेतकऱ्याच्या मुलाला पाच ते दहा एकर शेती असून कोणीच शेतकऱ्याच्या मुलाला लग्नासाठी मुलगीच द्यायला तयार नाही आणि त्याचं कारणही तसंच आहे, कारण की कोणत्याच मालाला भाव नसल्यामुळे कोणीच आपली मुलगी शेतकऱ्याला द्यायला तयार नाही. तरी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब यांना आमची विनंती आहे की एकतर आमच्या मालाला भाव द्या, नाहीतर आम्हा शेतकऱ्याच्या मुलांना लग्नासाठी मुलगी बघून द्या.
Bureau report, S B N Marathi, Bhandara.